मित्रांनो, बघून घ्या, दाताला दोन दोन दात असलेले <clears throat> shaver जांभळे गोरे मनेरी कलर असलेले <clears throat> बघून घ्या. जातीला उंचीला सारख्या हात, रंगा भाशिंगाला उंचीला बघून घ्या, चलून दाखवाले तर. दादा, पालत्या खोडाला लावलेत म्हणल्या काय?
कशाला यायचं पालत्या खोडाला, गाडीला, वखराला.
चलाले तर गाडीला पालत्या खोडाला चलालेत. भादवा वासरात मित्रांनो, बघून घ्या. दोन दात केलेत.
दोन दोन.
बरं बरं काय किंमत ठेवली याची?
किंमत एक तीस सांगा.
एक लाख तीस हजार सांगाल्या. बरं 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 कसे द्यायचे तर?
देऊ ती साबण आल्यावर.
बरं, गोम भवरा बट्टा काही नाही मित्रांनो.
कुठलाही बट्टा आपला.
हां, काही बी नाही दिसतं, काही बी नाही.
बट्टाच नाही काहीच.
बघून घ्या मित्रांनो, काही बी दिसता बट्टा. माऱ्या बशा घोऱ्या झुल्या बघून घ्या समोरच्या पायात.
एकदम एकदम स स- म्हणजे हे आहे, शाहू आहे.
हाईट किती असेल? साडेचार फूट.
साडेचार प्लस असेल.
हां, साडेचारच्या वरी हाईट आहे मित्रांनो, बघून घ्या.
गिरा.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव साठ अडतीस
अठ्ठ्याण्णव साठ अडतीस ऐंशी चोवीस.
ऐंशी चोवीस.
देता जमून म्हणा चॅनलच्या माध्यमातून आलं तर.
देऊ आल्यावर देऊ, आल्यावर देऊ.
हां हो, चालते.